थांबा, घ्या गती,
गती घ्यायला बैल पण लागला पाहिजे तरच गाडी सुटणार. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत चालू झाली. कसा धुरला उडतोय बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे बघा, कसा धुरला उडतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी लेखायचं नाही, कमी समजायचं नाही. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत लढत आणि निर्वाद वर्चस्व मलिंगाचं. आणि बिंदोरचे गुलालाचे मानकरी एकविराय प्रसन्न आता आल्या शर्तीमध्ये उजवी साईड धन्यवाद. एकविराय प्रसन्न भगवान शेठ चंचल नेरळपडा यांचा घरचा सास पाहिला आणि बिंदोरचे गुलालाचे मानकरी आपलं पुन्हा एकदा अभिनंदन.
घ्या गती, घ्या मागच्या गाड्या वलवा. फेरे राहू दे मागे हो तुमच्या आता.
हो फेऱ्यावाले कृपया सहकार्य करा आणि गाड्या इथून समोरून काढताय तुम्ही, थोडं लक्ष द्या.
क्रॉसिंगला लक्ष द्या, क्रॉसिंगला.